नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी करते सिंपल व्हेज थाळी. हे सगळेच पदार्थ अतिशय चविष्ट झालेले आहेत आणि ही सगळी संपूर्ण जी थाळी आहे झटपट होणारी आहे आणि पटकन तुम्ही सगळा स्वयंपाक असा तयार कराल. तर ह्या सगळ्या पदार्थांना बनवायला घेऊया आपण. त्यापूर्वी तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. मी जास्त वेळ घेणार नाही आहे, तुम्हाला इथे पदार्थ करता करताच सगळ्या पदार्थांचं प्रमाण तुम्हाला मी सांगणार आहे. तर हे बघा, मी पातेलं ठेवलं आहे. इथे मी सर्वात आधी बटाट्याची पिवळी भाजी करते. 3 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत कुकरला अगोदरच. आता याच्यामध्ये बघा जिरं मोहरी घातली. मोहरी छान फुलल्यानंतर मी जिरं घातलं. मग त्यामध्ये 4 मिरच्या, कढीपत्ता असं सगळं घालून थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं. कांदासुद्धा घातलेला आहे, अर्धा कांदा मी इथे वापरते. उभा चिरून घ्यायचा, बटाट्याच्या भाजीमध्ये खूप मस्त लागतो. तर बघा असा हलका सोनेरी झाला की त्याच्यामध्ये हळद घालायची, थोडासा टोमॅटो घालायचा. बटाट्याच्या भाजीला मस्त अशी चटपटीत चव येते. चवीपुरतं मीठ घालायचं आणि सगळं आता हे चांगलं परतून घ्यायचं 1-2 मिनिटे. 2 मिनिटे परतून झालं आहे. आता याच्यामध्ये उकडलेले जे बटाटे होते मी थंड करून आणि कुस्करून ठेवले होते बघा. आता जो बटाटा आहे उकडलेला तो घालायचा सगळा कुस्करलेला आणि चांगलं आपल्याला ना सगळं हळद बटाट्याला व्यवस्थित लागेल असं परतून घ्यायचं आणि 2 मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं, गॅस बंद करायचा. 2 मिनिटं झाली आहे, मी झाकण उघडलं आहे बघा आणि मस्त आपली बटाट्याची भाजी इथे तयार होत आलेली आहे. हलकी खाली लागली पण ती थोडीशी करपलेली बटाट्याची भाजीसुद्धा मस्तच लागते खायला. तर हे बघा आता इथे मी चिरलेली कोथिंबीर घालते आणि आपली बटाट्याची भाजी तयार आहे. हलकं मिक्स करून घेऊया. हे सगळेच पदार्थ ना एकापेक्षा एक आणि खूप मस्त अशी व्हेज थाळी मी तयार केली होती आणि फारच छान सगळे पदार्थ झाले. तर हे बघा, ही आपली बटाट्याची भाजी झाली आहे, बाजूला ठेवून देऊया. आता मी इथे मसूरची जी डाळ आहे, शेवगाची मसूर डाळ, ती करणार आहे. कढई तापवून घेतली, त्यामध्ये गरजेपुरतं तेल, मोहरी घातली 1 चमचाभर आणि त्याच्यामध्ये छान ती तेलात फुलवून घेतली. थोडंसं आता याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. ती डाळसुद्धा मस्तच लागत होती खायला. आता याच्यामध्ये मी लसूण घातलेला आहे तेचलेला आणि कढीपत्ता मी थोडीशी लाल करणार आहे, पिवळं न करता ही जी डाळ आहे, वरण तर मी कालच केलं होतं त्यामुळे मी ही डाळ आता करण्याचं ठरवलं. आणि बारीक चिरलेला जो कांदा आहे तो घातला आहे, हलका परतून घ्यायचा. आधी लसूण घातला तो सुद्धा मी परतवला. आता याच्यामध्ये एक छोटा आकाराचा टोमॅटो तो बारीक चिरून घातला आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, हळद. आता हे सगळं 2 मिनिटे मी परतून घेणार आहे.
हे बघा, छान फोडणीसुद्धा आपली डाळीची तयार आहे. आणि 10 मिनटापूर्वी मी मसूर डाळीने भिजायला घातलेली होती स्वच्छ धुवून. आता याच्यामध्ये शेवगा घालायचा आहे आणि लाल मिरची पावडर घालायची याच्यामध्ये. मस्त होते ही लाल मसूरची डाळ, पूर्णच लाल होते आणि पिवळी न करता लालच करणार आहे मी. तर हे बघा, हलकं परतून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं 1 मिनटासाठी आणि छान शेवगा वाफवून घेतल्या. आता याच्यामध्ये भिजवलेली जी मसूर डाळ आहे ती घालायची आणि इथे मी 1 वाटी भरून मसूर डाळ भिजायला घातली होती, म्हणजे जवळजवळ 150 ग्रॅम अशी डाळ असेल. आता छान परतवल्यानंतर त्याच्यामध्ये गरजेपुरतं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून ही डाळ आहे ना मीडियम गॅसवर 7 ते 8 मिनटाचं शिजवून घ्यायची, मध्ये चेक करायचं. तर हे बघा, मी झाकण ठेवते. 7 ते 8 मिनिटं झाले, तुम्हाला दाखवते. बघा, मीडियम गॅसवर मस्त डाळ पटकन शिजले, शेवगासुद्धा शिजलेला आहे आणि डाळ भिजवल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. हे बघा, आणि अशी ओपन पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये जर शिजवली ना त्याची चवच काय वेगळी लागते. तर हे बघा, आता बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आपली शेवगाची लाल मसूरची डाळ इथे तयार आहे. हे बघा, आता मी ही डाळ शिजेपर्यंत पुऱ्यांसाठी कणिकसुद्धा मळून घेतलेला आहे. आता मी जीरा राईस करायला घेते. ते कढई ठेवली आहे बघा, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि जिरं घातलं आहे 1.25 चमचा, एक आणि अर्धा एक थोडासा चमचा जास्त घातलेलं आहे जिरं. जीरा राईस करतो आहे त्यामुळे जिरं छान फुलून घेतलं. आता इथे मी शिजवलेला जो भात आहे बासमतीचा तो घालते. आता मी कसा शिजवला ते सांगते तुम्हाला. 10 मिनिटापूर्वी हा जो बासमतीचा तांदूळ होता तो स्वच्छ धुवून मी भिजायला घातला आणि मग कुकरमध्ये तो शिजवून घेतला. 10 मिनिटानंतर थोडंसं गरजेपुरतं पाणी घालायचं आणि जे ताट आहे मोठं त्याच्यामध्ये पसरून काढून ठेवून द्यायचा, हलका थंड करायचा आणि मग असा जीरा राईस करायला घ्यायचा. डायरेक्ट केला तो त्याचा भाताचा रंग जरा बदलतो, त्यामुळे असा केला तर मोकळासुद्धा होतो, छान तयार होतो. जीरा राईससुद्धा तयार करून झालेला आहे. आता मी शेवयाची खीर करते. हे बघा, सांगते तुम्हाला मी. हे दूध आहे ना, 1.25 लिटर दूध मी 10 मिनटापूर्वी गॅसवर छान उकळायला ठेवलं. 10 मिनिटं सगळं साखर घालून उकळून घेतलं आणि आपलं जे फोडणीचा जो पॅन असतो बघा त्याच्यामध्ये मी तूप घातलं चमचा भरून, बदाम आणि काजूचे काप, थोडीशी हिरवी वेलची आणि भाजलेली थोडीशी शेवग्याची, एकदम अगदी थोडीशी, आणि याच्यामध्ये दुधामध्ये ओतून घ्यायची. थोडा वेळ गॅस चालू ठेवायचा आहे, फक्त 1 मिनिटभर, आणि गॅस बंद करायचा. शेव अजिबात चुकत नाही आणि तुमची खीरसुद्धा खूप छान होते. इथे चौथा पदार्थ आपलासुद्धा तयार झाला आणि मी इथे पुऱ्यासुद्धा तळायला घेतल्यात बघा. जसं मी तुम्हाला सांगितलं, जेव्हा मी शेवगाची डाळ करायला घेतली तेव्हाच कणिक मळून घेतलं होतं, ना जास्त घट्ट मळायचं ना खूप पातळ. त्याच्यामध्ये मी बघा थोडासा रवा घातलेला बारीक आणि मस्त असं कणिक मळून ठेवून दिलं होतं. 10 ते 12 मिनटं छान मुरल्यानंतर बघा असं लाटून मस्त पुऱ्या करायला घेतल्या.
आता तुम्ही तेलामध्ये पुऱ्या सोडताना आहे ना कशा सोडायच्या तुम्हाला दाखवते. बघा, असं उलट्या हाताने सोडण्यापेक्षा असे बाजूने सोडायची, तेल उडत नाही आणि पुरीसुद्धा व्यवस्थित तेलामध्ये जातेसुद्धा आणि चांगली फुलते. तर हे बघा, अशाच प्रकारे मी सगळ्या इथे पुऱ्या करून घेते आणि हा सगळा आपला व्हेज थाळीचा जो स्वयंपाक आहे तयार होत आलेला आहे. शेवटी फक्त पापड तळायचा आहे. तर हे बघा, असा मी सिंपल व्हेज थाळीचा इथे स्वयंपाक केला होता आणि हा जो सगळा स्वयंपाक आहे मी अक्षय तृतीयेला केला होता. काही कारणास्तव मी अपलोड करू शकले नाही सगळा जो व्हिडिओ आहे, तर मी आज हा व्हिडिओ अपलोड करते. नक्की संपूर्ण तुम्ही बघितला असेल आणि तुम्हाला आवडलासुद्धा असेल. तर हे बघा, अशा प्रकारे सगळ्या मी पुऱ्या करून घेते आणि प्रमाणासहित तुम्ही आहे ना 4 व्हेज थाळ्या या एवढ्या पदार्थांमध्ये सहज तयार करू शकता. तुम्हाला मी दाखवते पुढे. बघा, वाट्यांमध्ये जर तुम्ही ते सगळं जेवण वाढलं तर 4 व्हेज थाळी सहज तयार होईल. आणि इथे पुऱ्या हलक्या बघा सोनेरी रंगावर तळायच्या, खूप जास्त लाल केलं ना ते सुद्धा खायला चांगल्या लागत नाहीत. तर अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या तळून माझ्या झालेल्या आहेत. हे सगळे जे पदार्थ आहेत ना मी सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. तुम्हाला जर बघायचं असेल ना तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर सगळे पदार्थ तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता जर तुम्हाला पाहायचं असेल तर. पापडसुद्धा मी तळून घेतलेला आहे. चला ताट वाढायला घेऊया. अशा पद्धतीने मी अक्षय तृतीयाला ही व्हेज थाळी तयार केली होती. अतिशय छान झालेली संपूर्ण व्हेज थाळी चविष्ट तर झालेलीच आहे. तुम्हाला कशी वाटली आहे ही रेसिपी आणि हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.